Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आमदार मोनिका राजळे यांनी ऊस दरबारात शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळला आहे. तसेच त्यांनी तिसगाव ते पैठण रस्त्यासाठी दोनशे पंधरा कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. खानापूरसारख्या गावाचा विकास होणार. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामे मार्गी लावली आहेत. शेवगावचे बसस्थानक, शेवगाव पाथर्डी पिण्याच्या पाणी योजना, ताजनापूर प्रकल्प असे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावण्याचे काम केले आहे. याच विकासाच्या मुद्द्यांवर आम्ही सर्व युवक आमदार मोनिकाताई राजळे यांना भरघोस मताने विधानसभेत पुन्हा पाठविणार आहोत. यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करून राजळे यांना आमच्या परिसरातून जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्याचा काम आम्ही सर्व युवक करणार आहोत. तसेच तालुक्यातील शेतकरी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. यावेळी खानापूर येथील युवकांच्या हस्ते आमदार मोनिकाताई राजळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मयूर मडके, पप्पू चेडे, ईश्वर भिडे, सोमनाथ थोरात, अजय गोबरे, वैभव खोसे, बाळासाहेब खोसे, धनंजय गोबरे, महेश थोरात, कृष्णा पवार यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आज आम्ही खानापूर गावातून व परिसरातून सर्व युवा इथं आज मोनिकाताईंना सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या लाडक्या आमदार मोनिकाताई राजळे यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि आम्हाला ते त्यांना असं म्हणजे पाठिंबा द्यावा खूप म्हणजे अशी मनातून इच्छा झाली, म्हणून आज आम्ही सर्व युवा आज एकजुटीने त्यांना साथ देण्यासाठी आलेलो आहोत. तरी विरोधकांनी काही असं अं, खिंडीत पकडल्यासारखं केलंय आणि असं सांगण्याचा प्रयत्न केलाय की बाबा काम केलेलं नाहीये, पण आम्ही सर्व एकजुटीने त्यांना विधानसभेत पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गावातून इथं सर्व युवा पिढी आलेलो आहे. आम्ही सर्व अ, दुभागलेलो होतो आणि आता असा विषय झालाय, रस्ता खूपच खराब होता, त्यामुळं लोक असं म्हणतात की मोनिकाताई काही काम करत नाही, काम करत नाही. आता रस्ता चालू आहे, रस्ता होणार आहे, आम्हाला याची गॅरंटी आहे आणि या गॅरंटीसाठी आम्ही सर्व एकत्र येऊन मोनिकाताई राजळे यांना न- निवडून आणणार आणि त्यांचा जोमात प्रचार करणार आणि त्यांना कुठेही कमी पडून देणार नाही अशी आम्ही खात्री देतो. खानापूर गावाच्या वतीने मी अ, सर्वांची खात्री घेतो आणि सगळ्या तुम्हाला व- विश्वास देतो की मी प- पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि मोनिकाताई आम्हाला विश्वासात घेऊन काम करणार आहे. आमची अशी आम्हाला इच्छा आहे आणि आम्हाला अ, आमची अशी इच्छा आहे की आमच्या गावात अ, राम मंदिर बनावं अशी प्रामाणिक इच्छा आहे सर्व युवा पिढींची, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत.
आम्ही सर्वजण अ, युवा पिढी ही खानापूर गावातून आलेलो आहेत आणि मोनिकाताई राजळे यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचा हा पुरेपूर प्रयत्न करून त्यांचा पूर्ण असा धडाकेबाज एकदम जोरदार प्रचार हा खानापूर गावामध्ये करून त्यांना विधानसभेत पाठवल्याशिवाय आम्ही काय राहणार नाहीत आणि त्यांना फुल पूर्ण पु- पाठिंबा देऊन त्यांचं जे कार्य आहे, जे इथून मागे त्यांनी केलेलं आहे आणि इथून पुढे जे करणार आहेत त्यासाठी आम्ही तत्पर असणार आहोत. आणि अ, मोनिकाताई राजळे यांनी अ, जे काही दहा वर्षामध्ये कामं केलेली आहेत, विकास कामं पाथर्डीमध्ये म्हणा, शेवगावमध्ये काही म्हणा, तर आता इथून पुढे जे आणखी काम करणार आहेत त्या हॅट्रिक मारणार आणि त्याच्यामध्ये ते काम पूर्णपणे होणार आहेत, तर अ, आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.